हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज पंचवीस जून, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. वैदिक ग्रंथानुसार ज्येष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. ज्येष्ठ अमावस्येपासून ज्येष्ठ महिन्याची समाप्ती होऊन आषाढ महिन्याची सुरुवात होते. जून महिन्याची अमावस्या म्हणजेच ज्येष्ठ कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही खूप खास असते आणि या ज्येष्ठ अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पूर्वजांना तर्पण अर्पण करण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नदी स्नान करू शकत नसाल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे पापांचं शमन होतं असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. अमावस्या ही पितरांना तर्पण, स्नान आणि दान ग्रहदोषांसाठी खूप विशेष मानली जाते. ज्यांना पितृदोष किंवा कुटुंबात काही अडचणी असतील त्याचबरोबर त्यांनी या दिवशी तर्पण करावे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पूर्वज हे पृथ्वीवरती येतात आणि हा दिवस पितृदोष आणि पिंडदानासाठी सर्वोत्तम मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी दान आणि तर्पण केल्यामुळे पितरांना शांती मिळते आणि पितृदोषातून सुटका होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज बुधवार ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण घरावरनं ओवाळून टाका ही एक वस्तू. त्यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू घरावरनं ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे रात्री करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. पण अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही वेळ जी असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. कारण या वेळेमध्ये वातावरणात सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. पण तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी सुद्धा चालेल.
ज्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. कारण पहा, अमावस्येचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्वाचा मानला जातो. कारण पहा, दिवाळीचे लक्ष्मीपूजन जे असते तर ते सुद्धा आपण अमावस्येच्या दिवशीच करत असतो. त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करून तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमची घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही घरामध्ये पैसा येत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो व्यवस्थित चालत नसेल किंवा घरात आलेला पैसा काही ना काही कारणाने घरातनं निघून जात असेल तर या सर्व कारणांमुळे समजतं की देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये स्थिर लक्ष्मी असणे म्हणजेच फक्त पैसा असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, एक प्रकारचं आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा गरजेचं असतं. तर असे सर्व वातावरण जेव्हा आपल्या घरामध्ये असतं तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातलं वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करणार आहे. तसेच हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात होणारी भांडणं, कटकटी, मतभेद, आजारपण यासारख्या सर्व समस्या दूर होतील. कारण पहा, काही दिवसांचं महत्व जे असतं तर ते खूप असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टींचा खूप परिणाम होत असतो आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. तर या दिवशी आपण जे उपाय करत असतो तर त्या दिवसांचं महत्व जे आहे तर ते या उपायातनं आपल्याला प्राप्त होतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे किंवा एखादी प्लेट घ्यायची आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना नवीन नारळ घ्या, पूजेमध्ये आधी वापरलेला असेल तर असा नारळ घेऊ नका. स्वतः तुम्ही नारळ खरेदी करून आणायचा आहे आणि यानंतर तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूर हा सर्वप्रथम तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि तूप नसेल तर तसाच तुम्ही कापूर हा घ्यायचा आहे. तर हा कापूर तुम्हाला त्या नारळावरती ठेवायचा आहे आणि नारळाची शेंडी ही देवाकडे असावी अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला त्या तामणामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवर्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्ण मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे.
तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर काही वेळाने तो नारळ तिथून उचलायचा आहे आणि संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. जिथे तुमची तुळस आहे तिथे सुद्धा हा नारळ तुम्हाला घेऊन जायचा आहे. संपूर्ण तुमच्या वास्तूमध्ये हा नारळ तुम्हाला फिरवायचा आहे. जर नारळावर ठेवलेल्या कापराच्या वड्या संपत आल्या तर पुन्हा तुम्ही यामध्ये एक ते दोन कापराच्या वड्या ठेवू शकता. यानंतर तुम्हाला हा नारळ घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचा आहे आणि हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुमच्या घरावरनं सात वेळेला ओवाळून घ्यायचा आहे आणि हा नारळ पुन्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तसाच तो नारळ तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. रात्रभर तसाच राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही एखादा खड्डा काढून तो पुरू सुद्धा शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरावरनं हा एक नारळ जो आहे तर तो ओवाळून टाकायचा आहे. हा उपाय जर तुम्ही अमावस्येला केला तर तुमच्या घरामध्ये कितीही अडचणी असतील, कितीही दोष असतील, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. ज्या आपण घरामध्ये हा उपाय जर अमावस्येला केला जातो त्या घरापासून सर्व नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या दूर राहतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर तांदूळ घ्यायचा आहे आणि तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजातला जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती हे तांदूळ तुम्हाला पसरून द्यायचे आहेत. ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो त्या पद्धतीने हे तांदूळ तुम्हाला तुमच्या संपूर्ण उंबरठ्यावरती टाकायचे आहेत पसरवून. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्हाला मातीची पंटी घ्यायची आहे आणि त्या पंटीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. आता उजवी साईड कोणती, तर जेव्हा तुम्ही घरातनं बाहेर जाता तर जी उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला ही मातीची पंटी किंवा प्लेट ठेवायची आहे आणि तिथे तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही हा उपाय करत आहे तोपर्यंत घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे आणि कापूर जळाल्यानंतर ती वाटी तिथेच रात्रभर तुम्हाला राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सगळे तांदूळ तुम्हाला गोळा करायचे आहेत आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या हे येऊन खाऊन जातील. फक्त उपाय करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे, ज्या वाटीमध्ये आपण कापूर जाळणार आहे तर ती वाटी सुद्धा रात्रभर उंबरठ्यावरतीच तुम्हाला ठेवायची आहे, जी ती घरामध्ये तुम्हाला घेऊन यायची नाही. तर हा उपाय केल्यामुळे पितरांना शांती मिळते, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यू लोकातनं वैकुंठातून आपल्या घरामध्ये येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात, म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला हा उपाय आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा आपल्या घराला जर काही पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतात.
आणि बऱ्याच वेळेला आपल्याला समजत सुद्धा नाही की या अडचणी पितृदोषामुळे आहेत की आपण इकडे तिकडे काहीतरी उपाय करत फिरत असतो, पण अमावस्येला तुम्ही हा उपाय करत चला, त्यामुळे तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.